नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, ग्रामीण भागामध्ये शेतकरी मोठ्या प्रमाणात पशुपालनासारखे विविध व्यवसाय करताना दिसत आहेत. पशुपालनामध्ये प्रामुख्याने दुग्ध व्यवसाय, कुक्कुटपालन आणि शेळीपालन यासारखे व्यवसाय करून आपली दैनंदिन जीवन जगताना आपल्याला दिसत आहेत. शेळीपालन हा ग्रामीण भागामध्ये असा एक व्यवसाय आहे की ज्यामध्ये शाश्वत उत्पन्न आणि रोजगाराची निर्मिती होताना दिसते आणि शाश्वत उत्पन्न व रोजगाराची निर्मिती यामध्ये आपल्याला खरोखर सातत्य राखायचे असेल तर निश्चितच शेळ्यांचे व्यवस्थापन हे अतिशय महत्त्वाचे आहे. शेळ्यांचे व्यवस्थापन करत असताना शेळ्यांच्या जाती, त्यांच्या आरोग्याचं व्यवस्थापन आणि सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजेच त्यांचं खाद्याचं व्यवस्थापन. बदलत्या हवामानामध्ये तसेच वेगवेगळे जे ऋतू असतात त्या ऋतूमध्ये जे बदल होतात त्यानुसार आपण शेळ्यांचं व्यवस्थापन कसं केलं पाहिजे हा विषय अतिशय महत्त्वाचा ठरतो आहे. शेळ्यांचे व्यवस्थापन करत असताना सध्या उन्हाळ्याला सुरुवात झालेली आहे आणि उन्हाळ्यामध्ये शेळ्यांचे खाद्य व्यवस्थापन आपल्याला कशा प्रकारे करता येईल असा हा एक महत्त्वाचा विषय या ठिकाणी आज आपण चर्चेला घेतलेला आहे. या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी माझ्यासोबत आपल्या स्टुडिओमध्ये आपण आमंत्रित केलेलं आहे डॉक्टर अतुल ढोक सरांना. डॉक्टर अतुल ढोक सर सहाय्यक प्राध्यापक म्हणून नागपूर पशुवैद्यक महाविद्यालय नागपूर या ठिकाणी कार्यरत आहेत. सर, स्टुडिओमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार
सर, कार्यक्रमाच्या सुरुवातीला मला आपल्याला असं विचारायचं आहे की शेळीपालन हा व्यवसाय ग्रामीण भागामध्ये फार मोठ्या प्रमाणात होतो आहे आणि त्या व्यवसायामधून एक चांगल्या प्रकारचं उत्पन्न आणि रोजगार निर्मिती होताना दिसत आहेत. तर शेळीपालनाचा जर आपण या ठिकाणी विचार केला तर एकंदरीत काय परिस्थिती आपल्याला दिसून येईल याबद्दल काय सांगता येईल सर?
नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो. सर, जसं आपण बोललात की शेळीपालनाची स्थिती, तर शेळीपालनामध्ये सध्या आपण अग्रेसर आहोत. शेळीची जी संख्या आहे आपल्या देशामध्ये जवळजवळ 148 दशलक्ष शेळ्या आपल्या देशामध्ये आहे.
आहे
एवढी मोठी संख्या शेळ्यांची असूनसुद्धा आपलं जे शेळीपालन आहे ते अजूनही पारंपरिकरित्याच शेतकरी करतात. आपण बघतो ग्रामीण भागामध्ये खेड्यामध्ये प्रत्येक दुसऱ्या घरी आपल्याला शेळी बघायला मिळते. मग कोणाकडे एक असेल, दोन असेल, चार शेळ्या असेल, तर या शेळ्या ज्या आहेत गावातील सर्व शेळ्यांसोबत चरायला जात असतात आणि संध्याकाळी घरी परत येतात. तर याच्यामध्ये व्यावसायिक दृष्टिकोन हा जनरली शेतकरी ठेवत नाही, तर असंच आपलं हे पारंपरिक शेळीपालन चालत असतं. परंतु अलीकडील काळामध्ये याच्यामध्ये थोडासा बदल आपल्याला बघायला मिळतो की शेळीपालनामध्ये काही लोक व्यवसायामधून सुद्धा शेळीपालनाकडे बघतात आहे आणि मोठे मोठे व्यवसाय शेळीपालनाचे आता आपल्याला बघायला मिळतात आहे.
बघायला
याच्यासोबतच सरकार देखील याच्यामध्ये बऱ्याच प्रमाणात अर्थसहाय्य आपल्याला करताना दिसते आहे.
बरोबर.
आणि शेळीपालन हा जो व्यवसाय आहे हा अत्यल्प गुंतवणुकीने सुद्धा केला जाऊ शकतो आणि शक्य जेव्हा असेल तेव्हा आपण याच्यातून नफा हा घेऊ शकतो.
उन्हाळ्यामध्ये शेळ्यांच्या खाद्याचं व्यवस्थापन हा विषय जो महत्त्वाचा आहे, तर त्याविषयी आपल्याला त्यांचं खाद्याचं व्यवस्थापन करायचं असेल उन्हाळ्यामध्ये तर याविषयी काय सांगता येईल सर?
आता विषय उन्हाळ्याचा आहे, त्याच्यामुळे मी थोडंसं पाण्यावर सांगेल की शेळीची जी चमकदार कातडी असते त्याच्यामुळे उष्णता त्यामध्ये कमी शोषल्या जाते.
हां,
त्याच्यामुळे शेळीची जी पाण्याची जी गरज आहे ती साधारणतः कमी असते.
गरज. हो
परंतु तरी वजनाचा जर विचार आपण केला तर 150 मिलीलिटर 1 किलो वजनामागे पाणी शेळीला आपल्याला द्यावं लागतं.
हो, म्हणजेच आपण जसं समजा शेळ्यांना आपल्याला प्रचलित पद्धतीनुसार किंवा सायन्स आपलं जे सांगतं की त्यांना अन्नद्रव्य किंवा आहाराचं व्यवस्थापन आपण कसं केलं पाहिजे याविषयी काय सांगता येईल सर?
हो हो. जसं आता पाण्यावर आपण बोलत होतो तर दिवसा साधारणतः 4 पट पाणी रात्रीच्या तुलनेमध्ये शेळीला द्यावं लागतं आणि मटणासाठी जी शेळी असते तिच्या तुलनेत जी दुधासाठी शेळी आहे तिला पाणी पर्यायाने जास्ती जास्ती लागतं.
हो, निश्चितच जास्त लागतं. हो
आणि पाण्याची जर गरज पूर्ण केली नाही तर त्याचा परिणाम शरीरावर किंवा प्रजननावर सुद्धा शेळीच्या होऊ शकतो.
हो, अच्छा,
जसं आपण बोललात की आहाराची गरज, तर आहारामध्ये आपण 3 प्रकारे शेळ्या पाळत असतो. एकतर बंदिस्त शेळीपालन, त्याच्यानंतर अर्धबंदिस्त शेळीपालन आणि शेळ्या चरावयास पाठवतो आपण.
हो,
ज्या प्रकारे शेळ्या चरायला जातात त्या ठिकाणी शेतकरी आपले कुठल्याही प्रकारचा घरी आल्यावर चारा देत नाही.
देत.
अर्धबंदिस्त पद्धतीमध्ये काही अंशी मग कुटार असेल किंवा खुराक असेल थोड्या प्रमाणात आपण देत असतो.
हो
आणि बंदिस्त पद्धतीमध्ये आपण पूर्ण जो आहार आहे शेळीचा, मग हिरवा चारा असेल, सुका चारा असेल आणि खुराक असेल, तर हे तिन्ही प्रकारचा जो काही खाद्यपदार्थ आहे ते आपण शेडमध्येच शेळीला देत असतो. तर या बंदिस्त शेळीपालनामध्ये जर आपण खाद्याचा विचार केला तर साधारणतः अर्धा ते 1 किलो सुका चारा, म्हणजे याच्यामध्ये सर्व प्रकारचं जे कुटार आहे याच्यातही प्रामुख्याने तुरीचं कुटार असेल, चण्याचं कुटार असेल, हे शेळ्या आवडीने खातात.
हो,
तर या कुटाराचा पुरवठा साधारणतः अर्धा ते 1 किलो आपण करावा. आणि त्याच्यानंतर हिरवा चारा साधारणतः 2 ते 3 किलो हिरवा चारा आपला एक प्रौढ शेळी जर असेल तर तिला आपल्याला द्यावा लागेल.
दिला पाहिजे.
या हिरव्या चारामध्ये तुम्ही मग वैरण असेल, झाडपाला असेल, दोन्हीचा समावेश त्या ठिकाणी करू शकता. आणि तिसरं म्हणजे जी खुराक आहे ती साधारणतः 300 ते 400 ग्राम प्रतिदिवस एका शेळीला आपण खुराक ही पुरवायला हवी. तर ही एक प्रचलित आहार पद्धती आपण शेळीची आहे ती बघत असतो.
ती बघत असतो. जंगलं कमी होत आहेत, जमीन कमी होत आहे, तर तितक्या मोठ्या प्रमाणात शेळ्यांकरता हा कुरणामध्ये चारा उपलब्ध आहेत का, याविषयी काय सांगाल सर?
नक्कीच तो चारा त्या पाहिजे त्या प्रमाणात उपलब्ध होत नाही, कारण आपण बघतो की जे गावरान असेल पारंपरिक किंवा चराऊ कुरण असेल याचा हळूहळू ऱ्हास होतो आहे आणि हे कमी कमी होत आहे शहरीकरण झाल्यामुळे.
हो. हो. हो.
त्याच्यामुळे शेळ्यांना चरायसाठी जागा कमी आहे, पर्यायाने त्यांना चारा कमी आहे.
बरोबर.
सोबतच जे काही हिरवा चारा, सुका चारा आणि खुराक जी मी म्हटली त्याचा पूर्ण देशातही तुटवडा आहे.
हो. अच्छा.
म्हणजे एक हिरवा चारा जर आपण लक्षात घेतला तर साधारणतः 11% त्याची कमतरता आहे.
हो.
त्याच्यानंतर खुराक जर असेल तर साधारणतः 28% त्याची कमतरता आपल्यात आहे.
कम. अच्छा.
आणि केवळ निकृष्ट चाऱ्यावर जे आपलं पशुधन आपण जोपासत असतो किंवा सुक्या चाऱ्यावर जोपासत असतो त्या सुक्या चाऱ्याचासुद्धा आपल्याकडे 23%
अच्छा.
त्याची कमतरता आहे. तर अशा परिस्थितीमध्ये शेळ्यांना आहार देणे किंवा कुरणामधील गवतं उपलब्ध करून देणे हे एक आव्हानच आहे.
हो. हो. सर, चारा टंचाई दरवर्षी आपण अनुभवतो. उन्हाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चारा टंचाई असते आणि नंतर चारा छावण्या हा एक प्रकार त्यामध्ये आपल्याला दिसून येतो. तर चारा टंचाईसारखी परिस्थिती जर उन्हाळ्यामध्ये उद्भवत असेल तर अशा वेळेस शेळी पालकांनी काय करायला पाहिजे, याविषयी काय सांगाल सर?
जसं आता मी बोललो की चराऊ कुरणं कमी होत आहे, गायरान जे आहे ते कमी होत आहे.
हो. हो.
तर अशा परिस्थितीमध्ये शेळ्यांसाठी पर्यायी खाद्य कमी आहे आणि उन्हाचा ताण हा शेळीवर जास्त आहे, कारण खाद्य खाण्याचं प्रमाण या उन्हाळ्यामध्ये कमी होतं, उष्माघाताचे प्रकार या ठिकाणी होतात, त्याच्यामुळे शेळीवर एक प्रकारचा ताण आहे.
कमी आहे. हो. कमी होतं. हो. अच्छा.
आणि अशा परिस्थितीमध्ये शेळीला चारा जर उपलब्ध नसेल तर निकृष्ट दर्जाचं जे काही कृषी औद्योगिक उत्पादने आहे त्याच्यावरच शेळीला अवलंबून राहावं लागतं आणि ही एक फार बिकट परिस्थिती शेळीपालनामध्ये शेतकऱ्यांना अनुभवायला मिळते.
हो. हो. अच्छा. हिरव्या वैरणीची जर व्यवस्था आपल्याला करायची असेल सर, तर त्यासाठी आपल्याला काही उपाययोजना करता येतील का, याविषयी काय सांगाल सर?
हिरव्या वैरणीची उपलब्धता करणे इतकं सहज नाही आहे, कारण पाण्याची सोय आपल्याला त्या ठिकाणी करावी लागेल आणि उन्हाळा जर म्हटलं आपण तर पाण्याची त्या ठिकाणी टंचाई असेल, मग उन्हाळी मका काही अंशी जुजबी जर पाण्याची सोय असेल तर त्या ठिकाणी आपण फेब्रुवारी मार्चमध्ये पेरणी करून एक 60 दिवसांनी मका घेऊ शकतो, परंतु त्या ठिकाणीसुद्धा जुजबी पाण्याची व्यवस्था आपल्याला करावी लागेल.
हो. हो. बरोबर. हो. हो. हां. बरं. करणं आवश्यक आहे.
अशा वेळेस जर हिरव्या चाऱ्याची सोय आपल्याला करायची असेल तर जो झाडपाला आहे, मोठ्या झाडांचा झाडपाला आहे, ते एक संजीवनी म्हणून या ठिकाणी शेळीपालनाला उपयोगी ठरू शकते.
हो. हो. अच्छा. हो. अच्छा.
याच्यामध्ये मग पिंपळ असेल, वड असेल, उंबर असेल, चिंच असेल, यासारखे मोठे झाडं यांचा झाडपाला आपण शेळ्यांना देऊ शकतो.
हां. हो. हो. हो.
यासोबतच बाभळीचा पाला असेल किंवा बाभळीच्या शेंगा असेल त्यासुद्धा शेळी फार आवडीने खातात.
अच्छा.
सोबतच बोर असेल, त्याच्यानंतर विलायती चिंच,
बरोबर.
खैराचा पाला असेल, अंजन असेल, विलायती चिंच सांगितले मी, त्याच्यानंतर कांचन असेल, करंज असेल इत्यादीचा झाडपाला आपण सहजपणे शेळ्यांना देऊ शकतो आणि तो उन्हाळ्यामध्ये सुद्धा उपलब्ध होऊ शकतो.
अच्छा. हो. हो. अशा वेगवेगळ्या प्रकारची हिरवी वैरण हो. हो.
मी तुम्हाला उदाहरण सांगतो की राजस्थानसारख्या दुष्काळी भागामध्ये किंवा शुष्क प्रदेशामध्ये जिथे पर्जन्यमान फार कमी आहे, तर अशा ठिकाणी राजस्थानातील जे झाडं आहे, जसं आपण त्याला खेजरी म्हणतो किंवा शमी सौंदळ, हे जे झाडं आहेत तर ते तिथल्या पशुधनासाठी एक वरदान ठरले आहे.
बरं. हो. हो. कमी आहे. बरं. हो. अच्छा.
अगदी कमी पाण्यामध्ये ते तग धरतात आणि पशुधनास चारा म्हणून उपलब्ध होतात.
हो. हो.
तर अशा प्रकारच्या झाडाची लागवड आपल्या विदर्भ किंवा मराठवाड्यासारख्या प्रदेशामध्ये आपल्याला करता जर आली तर त्यातून जास्तीत जास्त झाडपाला उपलब्ध होऊन उन्हाळ्यामध्ये शेळ्यांसाठी ते एक पर्याय किंवा मी म्हणेल वरदान ठरू शकेल.
बरोबर. हो. हो. हो.
सोबतच झाडपाला याची व्यवस्था किंवा खाद्याची व्यवस्था करत असताना आपल्याला शेळीकडे शेडचं पण सुद्धा आपल्याला व्यवस्थापन करणं आवश्यक आहे.
हो.
आणि खाद्यामध्ये काही उन्हाळ्यासाठी काही जुजबी गोष्टी आहेत त्यासुद्धा आपल्याला त्याचा अंतर्भाव करणे आवश्यक आहे.
हां.
जसं मी शेडचं बोललो तर शेडमध्ये थोडंसं आरामदायी वातावरण आपल्याला शेळीला द्यावं लागेल.
हो. म्हणजे शेडच्या आतमध्ये जे वातावरण आहे.
बिलकुल बिलकुल.
हां.
आणि उन्हाळ्यामध्ये आपण सहसा शेळी सकाळच्या वेळेस जर चरायला सोडली तर फार उत्तम.
बरोबर. अच्छा.
त्याच्यानंतर शेडमध्ये जसं आपण सांगतो की पूर्व पश्चिम शेड असावं, जेणेकरून त्याच्यामध्ये सूर्यप्रकाश व्यवस्थित राहील आणि उन्हाचा ताण राहणार नाही.
हो. हा खेळती हवा राहील. हां.
तर मेसारख्या महिन्यामध्ये त्याला आपण पोते किंवा त्याच्यावर पाणी असं ओलसर जर वातावरण ठेवलं तर शेडमध्ये टेम्परेचर कमी असेल किंवा शेडची हाईट जर आपण काही प्रमाणात वाढवू शकलो किंवा जास्ती ठेवू शकलो तर सूर्यप्रकाश थेट शेळीच्या शरीरावर येणार नाही किंवा त्याचा असर शेळीच्या शरीरावर होणार नाही.
हो. हो. बरं.
सोबतच जे काही छत असतं त्याला आपण पांढरा रंग मारू शकतो, त्याच्यावर वाळलेलं गवत टाकू शकतो, जेणेकरून 5-6 डिग्रीने जे काही तापमान आहे शेडमधलं ते कमी होईल.
हो. हो. बरोबर. बरोबर, बरोबर.
सोबतच खाद्यामध्ये आपण काही पूरक खाद्य किंवा सप्लिमेंट ज्याला म्हणतो आपण त्याचा अंतर्भाव आपल्याला करावा लागेल.
हो. अच्छा.
जसं व्हिटॅमिन सी म्हणतो आपण, जीवनसत्व क, जीवनसत्व ई, त्याच्यानंतर खाण्याचा सोडा इत्यादी प्रकारचे सप्लिमेंट्स आपण त्या ठिकाणी वापरू शकतो.
हो. हो. अच्छा. बरोबर.
सोबतच ऊर्जेचा अधिक अंतर्भाव शेळ्यांच्या खाद्यामध्ये करावा.
हो. हो.
सोबतच ज्याला आपण बायपास फॅट म्हणतो इंग्रजीमध्ये, तर अशा प्रकारची ऊर्जा त्या खाद्यामध्ये सुद्धा आपल्याला द्यावी लागेल.
बरं. हो. तर अशा प्रकारे, हां, अशा प्रकारे आपल्याला उन्हाळ्यामध्ये त्यांचं म्हणजे खाद्याच्या व्यवस्थापनासोबतच त्यांचं जे निवारा जो आहे त्या निवाऱ्याच्या व्यवस्थापनाचं सुद्धा आपल्याला या ठिकाणी भान ठेवावं लागेल, तशी व्यवस्था आपल्याला करावी लागेल.
येस, बिलकुल.
मंडळी, या ठिकाणी आपण चर्चा करतो आहे की शेळ्यांचे उन्हाळ्यातील खाद्य व्यवस्थापन कशा प्रकारे करता येईल. ही चर्चा आपण अशीच पुढे सुरू ठेवणार आहोत. आपण तत्पूर्वी घेऊया एक छोटीशी विश्रांती. आपण कुठेही जाऊ नका, बघत राहा कृषीदर्शन.
मंडळी, ब्रेकनंतर कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये परत आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. या ठिकाणी आपण चर्चा करतो आहे उन्हाळ्यामध्ये शेळ्यांचे खाद्य व्यवस्थापन आपल्याला कशा प्रकारे करता येईल. सर, आपण या ठिकाणी बोलत होतात की हिरवी वरण आणि सोबतच आपल्याला निवाऱ्याचे व्यवस्थापन याचंसुद्धा आपल्याला भान ठेवायचे आहे आणि तीसुद्धा आपल्याला करायची आहे. याच्या पुढचा प्रश्न सर मला आपल्याला असा विचारायचा आहे की जर आपल्याला उन्हाळ्यामध्ये चाऱ्याची साठवणूक करून ठेवायची असेल तर त्यासाठी काही अशी शास्त्रीय पद्धत आहे का, किंवा असं कुठल्या पद्धतीचा आपल्याला अवलंब करता येईल का जेणेकरून उन्हाळ्यामध्ये आपल्याला हिरव्या चाऱ्याची कमतरता ही भरून काढता येईल? काय सांगाल सर?
नक्कीच, जसं उन्हाळ्यामध्ये आपल्याला चारा उपलब्ध होत नाही किंवा हिरवा चारा उपलब्ध होत नाही, मग वेळेवर धावपळ करण्यापेक्षा जर त्याची सोय आपण आधी करून ठेवू शकलो जेणेकरून आपल्याला उन्हाळ्यात हिरव्या चाऱ्याचा पुरवठा करता येईल किंवा इतरही खाद्याचा, वाळल्या खाद्याचा सुद्धा आपल्याला पुरवठा करता येईल. तर याच्यासाठी मुरघास हा एक उत्तम पर्याय आहे जो प्रचलित आहे, बऱ्याच लोकांना माहिती आहे.
अच्छा,
तर मुरघासामध्ये आपण काय करतो की हिरवा चारा नियंत्रित स्थितीमध्ये हवा बंद करून ठेवतो आणि तो पाहिजे तेव्हा आपण जनावरांना किंवा शेळ्यांना खाऊ घालू शकतो.
त्याचा वापर करू शकतो.
तर यासाठी मका आणि ज्वारी हे उत्तम प्रकारचं पीक आहे जे आपण मुरघासासाठी वापरू शकतो. मुरघास करताना साधारणतः मुरघासासाठी आपण गड्डा तयार करत असतो, त्याच्यामध्ये मुरघास टाकत असतो आणि त्याला मग शेण असेल, माती असेल किंवा वाळलेलं गवत असेल याच्याने हवा बंद करत असतो आणि 40 दिवसांनी मग हा मुरघास आपण वापरणं सुरू करू शकतो आणि वर्षभर त्याला आपण वापरू शकतो.
बरं, बरोबर.
जर मुरघासाचा गड्डा करणे शक्य नसेल किंवा ते खर्चिक बाब असेल तर मग ड्रम असेल किंवा बॅगमध्ये सुद्धा आपण मुरघास तयार करू शकतो.
हो हो हो. बरं.
त्याच्यातही उत्तम प्रकारचा मुरघास आपल्याला तयार करता येतो.
अच्छा.
आणि जसं मी सांगितलं की मका आणि ज्वारी एवढंच नव्हे, जर आपल्याकडे नेपियर गवत असेल किंवा दुसरं निकृष्ट हिरवा चारा असेल तर त्याच्यापासून सुद्धा आपण मुरघास तयार करू शकतो.
हो
असं करत असताना फक्त काही अंशी जीवाणूचं कल्चर किंवा शक्य असेल तर ऊसाची किंवा गुळाची मळी त्याच्यामध्ये जर आपण टाकली तर त्या मुरघासाची प्रत उंचावेल आणि पर्यायाने पौष्टिक चारा जो आहे तो शेळ्यांना उपलब्ध होईल.
हो. बरोबर बरोबर. शेळ्यांना मिळेल.
तर हे हिरवा चाऱ्याच्या बाबतीमध्ये साठवणूक झाली.
बरं.
सोबतच आपण वाळला चारासुद्धा साठवून ठेवू शकतो. जसे गवत असेल तो शेतामध्ये असेल किंवा छपरावर असेल, वाळवून तो आपण साठवून ठेवावा, जेणेकरून दुष्काळी परिस्थितीत म्हणा किंवा उन्हाळ्यामध्ये तो उपलब्ध होऊ शकतो.
हो हो हो. त्याचा वापर करता येईल आपल्याला.
किंवा खरीप पिकाचे जे काही आपले अवशेष असतात, मग धान्य असेल किंवा डाळवर्गीय जे पिकं आहेत त्याचे कुटारसुद्धा आपण त्याची साठवणूक करून उन्हाळ्यासाठी त्याची सोय करून ठेवावी.
हो हो. अझोल्याचं जर उत्पादन आपल्याला करायचं असेल आणि त्याचा वापर उन्हाळ्यामध्ये आपल्याला करायचा असेल तर याविषयी काय सांगता येईल सर?
नक्कीच अजोलाही हा एक उपयुक्त पर्याय ठरू शकतो.
हो
फक्त उन्हाळ्यामध्ये अजोला करताना आपल्याला वरून नेट द्यावी लागेल, ग्रीन नेट द्यावी लागेल.
हो. ग्रीन नेट वगैरे. बरं.
तो एकदाच ज्याला आपण वन टाईम खर्च म्हणतो तो करावा लागेल.
हो हो
अन्यथा मुरघास अजोला करणे खूप सोपी आहे.
हो. त्याच्यामध्ये खर्चिक बाबसुद्धा नाही.
छोटा एक गड्डा करून त्याच्यामध्ये आपण आणि खर्चिक बाब नाही आहे आणि साधारणतः एका शेळीला अर्धा किलो ते 1 किलो अझोला आपण प्रतिदिवसची जे आहे ते हिरवा चारा म्हणून उपलब्ध करू शकतो.
बरं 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 सर, मुरघास, अझोला आणि त्याच्यासोबतच नाविन्यपूर्ण खाद्य व्यवस्थापन पद्धतीमध्ये जो समावेश झालेला आहे की निकृष्ट चारा किंवा वाळलेला चारा आपण त्याला म्हणूया की वाळलेल्या चाऱ्याची प्रत आपल्याला इथे वाढवायची आहे, म्हणजे अजूनही तो चविष्ट झाला पाहिजे आणि शेळ्यांनी खाल्ल्यानंतर तो चांगल्या प्रकारे पचून त्याचं खाद्याचं रूपांतर मांसामध्ये झालं पाहिजे, कारण की वजनवाढ ही महत्त्वाची आहे शेळीपालनामध्ये आणि जितकी जास्त शेळ्यांची वजनवाढ तितका शेतकऱ्यांचा, शेळीपालकांचा फायदा. तर जर या ठिकाणी वाळलेल्या चाऱ्यावरती काही प्रक्रिया करायची असेल तर त्याची प्रत वाढवण्यासाठी कुठल्या प्रकारची प्रक्रिया आपल्याला करता येईल याविषयी काय सांगाल सर?
अगदी उन्हाळ्यामध्ये तो एक उत्तम पर्याय आहे, कारण आपल्याकडे आपण बघतो की हिरवी वैरण उन्हाळ्यामध्ये उपलब्ध होणार नाही.
हो.
तर आपल्याकडे जो वाळला चारा आहे ज्याला, आणि तो निकृष्ट दर्जाचा आहे, मग त्याच्यामध्ये गव्हाचा गवंडा असेल किंवा धानाचा तणीस असेल किंवा सोयाबीनचं कुटार असेल, तर हा निकृष्ट दर्जाचा चारा आहे आणि शेळ्यांसाठी तोच उपलब्ध आहे.
हो.
मग अशा चाऱ्यातून जर शेळ्यांचं केवळ पोट न भरता काही अंशी वाढ किंवा दूधही त्यामधून आपल्याला घेता येईल, तर त्यासाठी काही विशिष्ट प्रक्रिया आपण जर त्या चाऱ्यावर केली तर त्याची प्रत सुधारेल आणि त्याची पाचकता वाढेल आणि जनावरसुद्धा आवडीने खाईल आणि त्याच्यामधनं वाढसुद्धा होईल. तर याच्यामध्ये बऱ्याच प्रक्रिया आहे, परंतु जे शक्य आहे किंवा सहजतेने आपले पशुपालक करू शकतात त्याच्यामध्ये संप्रेरक जे म्हणतो आपण, एन्झाईम्स म्हणतो, ते एन्झाईम्स आपण त्याच्यावर शिंपडू शकतो, ते पाण्याद्वारे शिंपडू शकतो किंवा त्याचं पावडरसुद्धा देऊ शकतो.
बरं.
त्याच्यामुळे खाण्याचं प्रमाण वाढेल, त्याची पाचकता वाढेल आणि जे अपचनीय घटक त्याच्यामध्ये असतात लिग्निन, त्याच्यासोबत सेल्युलोज हा घटक चिपकलेला असतो, त्याच्यामध्ये ऊर्जा असते.
हो हो. अच्छा,
तर या अशा प्रक्रियेमुळे हा सेल्युलोज शेळ्यांना उपलब्ध होतो आणि पर्यायाने ऊर्जा शेळ्यांना जास्त मिळते तेवढ्याच चाऱ्यातून.
जास्त मिळते. हां हां हां.
सोबतच संप्रेरकासोबत किंवा एन्झाईमसोबत आपण युरियाची प्रक्रिया फार सहजतेने करू शकतो. एक खूप वर्षापासून आपण बघतोय की युरियाची जी प्रक्रिया आहे ती प्रचलित आहे, परंतु आपला पशुपालक शेतकरी युरिया प्रक्रिया करायला घाबरतो, कारण
प्रचलित आहे. हो, म्हणजे नाविन्यपूर्ण खाद्य व्यवस्थापन पद्धतीमध्ये मुरघास, अझोला आणि युरिया प्रक्रिया, निकृष्ट चाऱ्यावरती युरिया प्रक्रिया आपल्याला करून उन्हाळ्यामध्ये शेळ्यांचं खाद्य व्यवस्थापन अधिक चांगल्या प्रकारे करता येईल. मंडळी, या ठिकाणी ही चर्चा अशीच सुरू राहणार आहे. तत्पूर्वी घेऊया एक छोटीशी विश्रांती. आपण कुठेही जाऊ नका, बघत राहा कृषीदर्शन. मंडळी, ब्रेकनंतर कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये परत आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. सर, आपण या ठिकाणी युरिया प्रक्रियेबद्दल बोलत होतो की निकृष्ट चाऱ्यावरती आपल्याला कशा प्रकारे करून त्या चाऱ्याची प्रत वाढवता येईल, काय सांगाल सर?
नक्कीच याच्यामध्ये जसं मी सांगितलं की युरियाबद्दल शेतकऱ्यांच्या मनामध्ये भीती आहे, परंतु त्यांची भीती पण तितकीच खरी आहे.
हो. हो.
युरिया जर जास्त प्रमाणात खाऊ घातला तर जनावरं दगावतात, परंतु कमी प्रमाणात जर युरिया दिला तर त्याचा लाभ जनावरांना होतो, मग शेळ्या असेल किंवा गाई म्हशी असेल.
बरं. हां. बरं.
तर याच्यामध्ये युरिया प्रक्रिया आपण साधारणतः करतो, त्याच्यामध्ये 2% युरियाचा वापर करतो.
हो.
म्हणजे साधारणतः 20 लिटर जर पाणी घेतलं तर त्याच्यामध्ये 2 किलो युरिया आणि 5 किलो गुळाची मळी किंवा गुळाचं पाणीसुद्धा टाकू शकतो.
बरं. हो.
आणि हे 100 किलो कुटारावर आपल्याला शिंपडायचं आहे आणि एक 2 तास तसंच राहून ते शेळ्यांना आपण खाऊ घालू शकतो.
हो. बरं.
शेवटी कुटारामागे जर आपण युरियाचं प्रमाण जर आपण धरलं तर साधारणतः 15 ते 20 ग्राम युरिया एका शेळीला त्या ठिकाणी येतो आणि तो त्यावेळेस लाभकारी आपण म्हणू शकतो.
हो. बरं. अच्छा. या ठिकाणी सर आपण नाविन्यपूर्ण खाद्य व्यवस्थापनाबद्दल बोललात. याच्यानंतरचा प्रश्न मला सर आपल्याला असा विचारायचा आहे की जर आपल्याला संपूर्ण खाद्य व्यवस्थापन म्हणजे त्याच्यामध्ये सर्व घटक आले पाहिजेत, हिरवा चारा असेल, वाळलेला चारा, क्षार मिश्रण, तर याबद्दल काय सांगता येईल की व्यवस्थापन कसं करायचं सर, याचं काय सांगाल सर?
नक्कीच महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठाने हे तंत्रज्ञान विकसित केलं आहे.
हो.
याच्यामध्ये संपूर्ण आहार आपण खास करून शेळ्यांसाठी तयार केलेला आहे.
बरं. हो. अच्छा.
तर याच्यामध्ये वाळलेला चारा जवळजवळ 60%, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं कुटार तुम्ही वापरू शकता, मग चण्याचं असेल, तुरीचं असेल, सोयाबीनचं असेल, इवन गवंडा आणि तणससुद्धा असेल, जे शेळ्या जनरली खात नाही त्याचासुद्धा वापर आपण या संपूर्ण आहारामध्ये करू शकतो.
हो. अच्छा. हो. हो. खात नाही. करू शकतो.
सोबत 40% खुराक, खुराक जर रेडीमेड नसेल तर मग खुराकीचे घटक जसं मका आहे, ढेप आहे, चुनी आहे, खनिज मिश्रण आहे, याचा वापर करून याचं मिश्रण आपण करत असतो आणि या मिश्रणाच्या आपण कांड्या तयार करत असतो, ज्याला आपण संपूर्ण कांडी खाद्य म्हणतो.
अच्छा. हो. अच्छा. हो.
तर हे असं कांडी खाद्य जर आपण करून त्याची साठवणूक करून ठेवली तर पाहिजे त्यावेळेस आपण याचा वापर करू शकतो.
बरं.
मग पावसाळा असेल किंवा उन्हाळा असेल, वर्षभर त्याचा वापर करू शकतो आणि याची साठवणूकसुद्धा वर्ष वर्ष दीड दीड वर्ष आपण करू शकतो, त्या खराब होत नाही कांड्या.
अच्छा. सर आपण सांगितलं की उन्हाळ्यामध्ये खाद्य व्यवस्थापन करत असताना एक शेतकऱ्यांनी जागरूक राहायला पाहिजे आणि त्या शास्त्रीय पद्धतीनं जर त्यांनी नियोजन केलं तर निश्चितच शेळीपालन या व्यवसायामध्ये त्याला फायदा होणार आहे. पण शेळीपालन करत असताना शेळीपालकांना शासनाकडून काही अशा प्रकारचे उपक्रम जेणेकरून त्यांना उन्हाळ्यामध्ये खाद्याचं व्यवस्थापन करायचं सोयीचं होईल, याबद्दल काय सांगाल सर?
जसं आपण बघतो की आधी शेळ्या चराऊ कुरणात जायच्या, गावरान जे होतं ते तिथे जायच्या, तर ते आता हळूहळू जसं आपण आधी चर्चा केली की ते त्याचं प्रमाण कमी होत आहे.
हो. हो. बरं. हो.
तर अजूनही आपल्याला बघायला मिळतं की पडीक जमिनी दिसतात अजूनही गावाच्या बाहेर, शासकीय जमिनी आहेत.
हो. हो.
तर या ठिकाणी समजा 2-3 विभागाचा समन्वय करून, म्हणजे कृषी विभाग असेल, पशुसंवर्धन असेल, इवन वन विभाग असेल किंवा सॉईल कन्झर्वेशन, तर याच्या माध्यमातून जर आपण परत तिथे सिल्वी पाश्चर म्हणा किंवा काही कुरण तयार करू शकलो तर त्या गावातील किंवा 2-4 गावा मिळून एक चराईचं क्षेत्र एक निर्माण होऊ शकतं.
हो. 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 बरोबर. हां. अच्छा. हां. अच्छा.
हा एक पर्याय त्या ठिकाणी ठरू शकतो.
त्या ठिकाणी. बरं.
सोबतच खाद्य बँका, ज्याला आम्ही फॉडर बँक म्हणतो, त्या जिल्हा स्तरावर किंवा तालुका स्तरावर आपण तयार करू शकतो.
अच्छा. हां. हां.
या ठिकाणी खाद्य विटा असेल, मग खाद्य कांडी खाद्य असेल, अशा प्रकारच्या खाद्याची निर्मिती करून त्याची साठवणूक आपण करून मग उन्हाळा असेल किंवा दुष्काळी परिस्थिती असेल यावेळेस आपण त्याचा वापर करू शकतो आणि त्या गावाची खाद्याची टंचाई आपण कमी करू शकतो.
हो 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 हो. अच्छा मंडळी, या ठिकाणी शासनाकडून सुद्धा विविध उपक्रम राबविले जात आहेत, जेणेकरून खाद्याचं व्यवस्थापन उन्हाळ्यामध्ये करणं शेतकऱ्यांना सोयीचं होईल. आजच्या या कार्यक्रमामध्ये खाद्याचं व्यवस्थापन करत असताना निश्चितच निवाऱ्याचं व्यवस्थापन आणि आरोग्याचं व्यवस्थापन या बाबीसुद्धा तितक्याच महत्त्वाच्या आहे. ज्यावेळेस आपण खाद्याचं व्यवस्थापन करू त्यावेळेस नाविन्यपूर्ण खाद्य व्यवस्थापन पद्धती असेल या त्याचासुद्धा अवलंब तितक्या मोठ्या प्रमाणात झाला पाहिजे. याची जनजागृती ग्रामीण स्तरावर मोठ्या प्रमाणात व्हावी याकरता शासनाकडून आणि सोबतच महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठाकडून अथक प्रयत्न असे केले जात आहेत. तर आजच्या या कार्यक्रमामध्ये आमंत्रित डॉक्टर अतुल ढोक सर, सहाय्यक प्राध्यापक, नागपूर पशुवैद्यक महाविद्यालय नागपूर यांनी अतिशय मोलाची अशी माहिती या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे आणि उन्हाळ्यातील शेळ्यांचं खाद्य व्यवस्थापन कसं करता येईल याबद्दल मार्गदर्शन केलं आहे. त्याकरता मी नागपूर दूरदर्शनच्या वतीने कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये सर आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद सर.
धन्यवाद सर.